बातमी जयंत पाटील यांच्या संदर्भात आहे. जयंत पाटील यांनी मदन भोसले यांची भेट घेतलेली आहे. जयंत पाटलांनी मदन भोसले यांची भेट घेतली आहे. यांच्यामध्ये राजकीय चर्चा झाल्याची शक्यता आहे. जयंत पाटील आणि मदन भोसले यांच्यामध्ये राजकीय चर्चा झाली. तर नेमकं त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली, काय बोलणं झालं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. जयंत पाटील यांनी मदन भोसले यांची भेट घेतली आहे. जयंत पाटील यांनी मदन भोसले यांची भेट भेट घेतली आहे. भेटीमध्ये राजकीय चर्चा झाली. सातारा येथील निवासस्थानी ही भेट झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रकाश, जयंत पाटील यांनी मदन भोसले यांची भेट घेतल्याचं समजतंय, त्यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं देखील समजतंय. काय चर्चा झाली या संदर्भात काही माहिती मिळते का?
नक्कीच जान्हवी, गेल्या काही दिवसांमध्ये जे राजकीय बदल झाला, खरं तर हा जिल्हा होता तो सातारा जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जात होता, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय बदलामध्ये यातील काही लोक भाजपमध्ये गेली. त्याचबरोबर जे वाईचे आमदार आहेत मकरंद पाटील हे सुद्धा भाजपमध्ये अजित पवार गटामध्ये गेले.
जी
त्यानंतर शरद पवारांना वाईमध्ये कुठला उमेदवार द्यायचा हा प्रश्न निर्माण झाला होता आणि याच जे तालुक्यामध्ये जे भाजपच्या भाजपचे नेते आहेत मदन भोसले हे यांची जयंत पाटील यांनी आज सकाळी भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.
जी
कारण की गेले तीन टर्म त्यांनी भाजपकडून निवडणूक त्या मतदारसंघातून लढवली होती आणि आता जे भाजप अजित पवार गटाने त्यांचा जो भाऊ आहे मकरंद पाटील आमदार, तिथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांच्या भावाला खासदारकी दिली होती आणि त्या खासदारकीच्या अनुषंगानं तेथे जी अजित पवार गटाची ताकद वाढणारी होती, त्यामुळे जयंत पाटील आणि आमदार मदन भोसले यांच्या भेटीनं मोठं चर्चेत राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे.
जी जी अगदीच अगदीच या चर्चेसंदर्भात माहिती घेतच राहू.
जय.
तुर्तास धन्यवाद. जयंत पाटील यांनी मदन भोसले यांची भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकी ही भेट कशासाठी होती, त्यामध्ये त्या दोघांमध्ये कोणती चर्चा झाली हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.